नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आता वाजले 9:15 होत आले आणि माझी सकाळ आत्ता झाली आहे, कारण की शर्विशा रोज रात्री 1:30, 2, 3 अशी झोपत असते. पण आज असं झालं की ती झोपली 2 वाजता, पण 3:30ला ती परत उठली, कारण की तिच्या पोटात दुखायला लागलेलं आणि त्यानंतर मग ती झोपलीच नाही किती वेळ आणि ती झोपली डायरेक्ट 5 वाजता. 5 वाजता झोपल्यावर मला त्यानंतर झोप लागायला तयार नाही, म्हणून मग मी व्हिडिओ एडिटिंग करत बसली. मग त्यानंतर परत झोप लागली, मलासुद्धा झोप लागून गेली आणि मला समजलंच नाही कधी 9 वाजले. सो आत्ता ह्या टाईमला आम्हाला निघायचं होतं, आळेफाट्याला जायचं होतं, कारण की कार्यक्रम होता. पण ठीक आहे, मी आता उठली, मी आवरते, ती झोपली तसं पटपट आवरून घेते आणि नंतर त्या दोघांना उठवते.
माझी आंघोळ करून झाली आणि ह्यांना आवरायला म्हणून उठवलं आणि मी बेडवरनं शर्विशा झोपेत खाली पडेल म्हणून मग म्हणलं की तिला हॉलमध्ये आणून झोपवावं. आता आमच्या बाईसाहेब उठून बसल्यात, जे की आता झोपायलाच तयार नाही आहे. सो आम्हाला अजून लेट होणार आहे आता पुढं निघायला, कारण की तिला येऊन झोपवलं, म्हणलं झोपल म्हणून मग मी तिला खायलासुद्धा घातलं, पण नाही, आम्हाला उठून बसायचं आता, खेळायचं. आता आम्ही खेळायच्या मूडमध्ये आहोत. शर्विशा, ए पिल्लू, शरू,
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जय श्रीराम, राधे राधे, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
शर्विशाला आता आंघोळ घालून घेतली आणि जागी होती तर म्हणलं पहिले आंघोळ घालून घ्यावी आणि झोपावं, नाहीतर मग ती जर का झोपली तर मग आंघोळ पण राहील आणि आमचं जायचं अजून लेट होईल. म्हणून पहिले तिला आंघोळ घालून घेतली आणि तिला आता झोपवलेलं आहे. तर मी आता पटपट बाकीची कामं आवरून घेते, कारण की खूप लेट झालेलं आहे. 10:45 वाजले आणि आम्हाला तिथं 12ला पोचायचं होतं. तर ठीक आहे, आम्ही पटपट आवरतो आणि आता निघायला तयार होतो आणि निघतो. आता निघाल्यावरच तुम्हाला मी पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. सो फायनली आमचं आवरून झालेलं आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत. तर शर्विशा बघा, तिला चालवायची बाबांसोबत गाडी आणि ती आता आत्तापासूनच ट्रेनिंग घेते बाबांकडून गाडी चालवायची.
शर्विशा, इकडे बघ बाळा. ए बिल्लू. अदो, काय तिचा मेकअप वगैरे काहीच केलेला नाहीये. तिला घरच्या कपड्यांमध्ये घेतलं, म्हणलं तिकडे गेल्यावर आता तिला आवरावं. ती झोपलीच नाहीये, त्यामुळे आम्हाला आवरून निघायला लेट झालाय.
ते म्हटलं चांगलं करून इथे बघ काय.
<laughs> काय सांगतात बाबा? समोर बघून चालव, लागन तोंडाला पिल्लू.
तर इथं आम्ही गिफ्ट शॉपिंगमध्ये गिफ्ट घ्यायला आलो होतो आणि आम्हाला काहीच आवडत नव्हतं आणि फायनली एक आवडलं तर ते आम्ही घेतलं. कारण की आम्ही असे सोचत होतो, आम्ही वास्तुशांतीला चाललो आहे तर त्यांना यूज होईल अशी आपण काहीतरी वस्तू देऊया. कारण की फ्रेम आणि मूर्ती वगैरे देणं हे कॉमन झालेलं आहे आणि दिलं तरी ते प्रत्येकजण आपण दिलेलं आवडलंच असं नाही आणि प्रत्येकजण लावलंच असं नसतं. त्या हिशोबाने आम्ही मग त्यांच्यासाठी डिनर सेट घेतला.
आता 12:45 झालेला आहे आणि आम्ही अजूनही मोशीमध्येच आहोत. शर्विशा झोपली आत्ताच आणि मम्मी बाबा वगैरे ते पुढे पोचलेले आहेत नारायणगावमध्ये.
आम्हाला Junner ला पोचायला 3:30, 3:15, 3:30 दाखवत होतं. त्यानंतर गाडी ह्यांनी एवढी फास्ट मारली की जवळपास आम्ही जिथं 3:15, 3:30ला पोचणार होतो तिथं आम्ही 2:15च्या दरम्यानच पोचलो.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत. 2:15 झालेले आहेत. बघा. मस्त. नंतर दाखवते, पहिले आतमध्ये जाऊ आपण, भेट घेऊ. शर्विशाचे कपडे चेंज करून ती पुढे गेलेली आहे. हे घर बांधलेलं आहे.
घराच्या एंट्रन्सलाच मस्त अशी फुलांची रांगोळी काढली होती आणि त्यानंतर मग घरात हा एंटर केल्या केल्या हा हॉल आहे आणि हॉलच्या उजव्या साईडला तुम्हाला किचन दिसेल. तर मस्त सिस्टमॅटिकली सगळं ठेवलेलं होतं. मस्त बांधलेलं घर, सिम्पल होतं पण खूप मस्त. आणि हा हॉलमध्येच इथं साईडला टॉयलेट बाथरूम होतं. त्यानंतर इथं एक बेडरूम आहे. ह्या बेडरूमला सुद्धा इथं एक टॉयलेट बाथरूम केलेलं आहे आणि हे एक बेडरूम आहे. ह्या बेडरूम अशीच आहे, मस्त आणि छान असे त्यांनी ठेवलेली होती.
त्यानंतर इथून असं वर गेलं की आपलं टेरेस होतं आणि टेरेसवरून जो व्ह्यू दिसत होता हा एकदम मस्त दिसत होता. आणि तो जो होता तो शिवनेरी किल्ला होता, जो की खूप मस्त दिसत होता. हा नाही आहे शिवनेरी किल्ला, हा जो आहे हा शिवनेरी किल्ला आहे. त्याच्यानंतर इथं पूर्ण मस्त अशी शेती वगैरे होती, वेगवेगळ्या शेती होत्या. आळूची झाडं होती, आंब्याची, फुलांची. तर बघा झेंडूच्या फुलांची झाडं, ही आंब्याची बाग.
बोलतो जीन्सला.
कशी
जीन्सला जॅकेट बोलतो.
सेकंड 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 दे, सेकंड दे शरीर, सेकंड दे, सेकंड सेकंड दे त्याला.
त्याला काकांनी आणलेत ना जॅकेट.
कोणत्या हाताने देतात शर्विल?
हाताने हा.
हा. ए ए ए ए, सेकंड द्यायचं.
सेकंड द्यायचं.
सेकंड. सेकंड कशी देतीस तू?
तसं नाही करत.
माय माय कर, माय माय, मारायचं नाही, माय माय कर.
माया माया.
त्यानंतर इथं सगळेजण पंगतीला बसले होते. मी शर्विशाला घेऊन थांबली होती. शर्विशाला नंतर मग नानी.
सो आता आम्ही इथं फोटोशूट करायला आलेलो आहे. इथं दादाचं ड्रोन उडवणं चालू आहे. कुठं गेला ड्रोन? हा, तिचं लक्ष बघ बरोबर ड्रोन कडे आहे. फुलं बघा किती मस्त आहेत.
एक 5 नंतर इथं भजन चालू झालं होतं आणि ह्या दोघांना आम्ही भजनाला आणून बसवलेले. तर दोघं बघा किती मस्त बसलेत भजन ऐकत. शर्विशाला खूप पण खूप मज्जा येत होती आणि तिला मेन म्हणजे माणसातच खूप राहायला आवडतं. खूप माणसं असतील तर तिला खूप एन्जॉय करायला आवडतो. तर ती बघा किती मस्त एन्जॉय करत होती.
गडावरा जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळ मांडीवरा, जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळ मांडीवरा, जिजाबाईचा बाळ शिवाजी
अडचण नाही काय म्हणजे येतो येतो परत येईल.
जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळ मांडीवरा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा प्रति गडावर.
घराला लायटिंग केली होती तर घर किती मस्त दिसत होतं. आणि संध्याकाळी शक्यतो 6 नंतर कोणी घराच्या बाहेर पडत नाहीत, कारण की इथं बिबट्या येतात आणि 2-4दा येऊनसुद्धा गेलेला आहे. शर्विशाने तर खूप एन्जॉय केला आणि तुम्ही बघतच आहात ते बघा, ती आत्तासुद्धा एन्जॉय करते. तिला मेन म्हणजे माणसातच राहायला आवडतो. ती माणसांमध्ये असले की तिला असं होतं काय करू आणि काय नाही. ती पहिल्यापासून खूप माणसांमध्ये राहिलेली आहे, त्यामुळे तिला खूप लोकं दिसले की ती खूप एन्जॉय करते आणि विचारूच नका मग. आणि इथं आत्ता आम्ही निघालो होतो घरी यायला रिटर्न.
शर्विशाला आता पुढच्या गाडीत दिलेला आहे, दादाच्या गाडीत. मम्मीने आणि स्वतःला मागितलंय, तर नंतर मागत होते. मी म्हणलं नंतर ती कदाचित झोपेल, तर आत्ताच घ्या, ती झोपेला आलेलीच आहे, तर तुम्ही आत्ताच तिला घ्या, तिला खेळायचं असेल तुम्हाला तिच्यासोबत तर, म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. म्हणून मी त्या गाडीत दिले आणि आता मी रिलॅक्स आहे.
सकाळी माझ्याकडनं एक गोष्ट राहून गेली, व्हिडिओमध्ये शूट करायचं राहून गेलं. आपल्या जुन्नरची जी कमान आहे आणि शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, मला त्याचा फ्रंट साईडनं व्हिडिओ घ्यायचा होता, पण तो मला घेता नाही आला, कारण की शर्विशा झोपली होती आणि त्यामुळं मला तो काय घेता नाही आला आणि ही ड्राईव्ह करत होते. त्यामुळं जो आत्ता जो तुम्हाला दिसतोय तो बॅक साईडचा आहे, पण मला फ्रंट साईडनं घ्यायचा होता. त्यामुळं मला थोडंसं तिथं नाराजी झाली की मला तो व्हिडिओ शूट नाही घेता आला. त्यानंतर मग मी झोपून गेले आणि डायरेक्ट मग जेवायला आलो, जिथं की आकाश मिसळ हे फेमस आहे. त्या ठिकाणी आल्यावर मी डायरेक्ट उठवलं मला आणि मग मी जेवायला उठलो. आणि हे बघा, तिथला ॲम्बियन्स एवढा भारी आहे, विचारू नका. एक नंबर म्हणता येईल. तुम्ही नक्की त्या रोडनं जर का जात असाल तर आकाश मिसळला नक्की भेट द्या. तिथला स्वच्छता, ॲम्बियन्स किंवा मग जेवण तर विचारूच नका. मिसळ नाही केली आम्ही, मिसळ खायचं होतं पण रात्रीच्या टायमिंगला नको म्हणून मग आम्ही जेवणच केलं. हे बघा,
तुम्हाला वॉशरूम दाखवते. वॉशरूमसुद्धा एवढं क्लीन होतं की विचारू नका. सारखं सारखं क्लीन करत होते ते, म्हणजे कोणीही येऊन गेलं तरी ते लगेच क्लीन करायचे. खूप भारी, म्हणजे एक नंबर हॉटेल आहे, नक्की व्हिजिट करा.
तुम्हाला मी बाहेर गेल्यावर जेवायला बसायचा जो ॲम्बियन्स आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तो सुद्धा काम होतं, त्याच्यामुळे कोणी जाऊन जेवायला बसत नाही. तर इथं बाईसाहेब आपल्या उठून बसलेल्या आहेत, जो की तिला उठल्या उठल्या परत एन्जॉय करणं तिचं चालू झालेलं आहे. तिला काय नुसतं बाहेर फिरायला पाहिजे असतं, बाकी काय नाही. आणि त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो आणि नंतर मग मी फोटोशूटच घेतला नाही, कारण की मी झोपून गेली. मी ब्लॉग एंड करायचं विसरून गेली, कारण की घरी आल्यावर मी झोपली आणि म्हणून मी ब्लॉग आत्ता एंड करते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन अपलोड होणारे व्हिडिओ याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला पोहोचेल.